कोबो फ्लावर आहे.
गांजा आहे गांजा.
हे.
गांजा झाड आहे ते.
तर राम राम मंडळी, नवीन वर्षात ना आपल्याबरोबर कायच घडे नाही. कोण आपल्याला फिरायला बी नेना आणि कुठं मी फिरायला जायना बी. त्या सौऱ्याला म्हणलं फिरवून आण, तर ह्यानं मला गावातनं फिरवून आणले. तोपर्यंत इकडं ट्रॅफिकमध्ये या मागच्या गाडीनं जाऊन पुढच्या गाडीची मिठी घेतली होती. तर काय गडबड असते ह्यांना काय माहिती एवढं ट्रॅफिकमध्ये. मग म्हणलं आज आपण कोणाच्या तरी शेतात जायचं, तिथं जाऊन चिचाका खायचं होईना पण जायचं. मग काय शेवटी श्रवणला सोडताना त्यांच्या शेतात जाऊन फिरून येऊ. तिकडं बघितलं तर ह्यांनी पाणी चालू केलं तर शेतात माळवायला द्यायला. त्यांनी म्हणले आमची गांजाची शेती बघायला. मी म्हणलो अयो गांजाची शेती, चला कधी नव्हती बघितलं. जाताना बघितलं तर घेवडाचं वेल होतं, परत तिकडं दोडक्याचं वेल होतं. पुढं गेलो तर एक नंबर दिसायला लागले. म्हणलं गांजा, अरे पण ही गांजा नव्ह, ही तर कोबो आहे म्हणलं. आहे म्हणलं काय तर, म्हणले एक नंबर कोबो आहे, पण इथं जर मार्केट झालं ना एक नंबर काम होते. मग जाताना त्यांनी मला पपया दिल्या आणि एवढं माळवं दिले. कसं असते माळवं, एक नंबर असते. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.